नमस्कार, मी Shrimant Dhole, माजी जिल्हा परिषद सदस्य. माझ्या शेतीमध्ये सध्या बेचाळीस एकर नानासाहेब पर्पल जम्बो ही द्राक्षाची जात असून यामध्ये सध्या परदेशामध्ये निर्यात होणारे ही द्राक्षे आहेत. या द्राक्षाचे प्रति एकरी एक्सपोर्टचा क्वालिटीचा माल आठ ते नऊ टन घेतला जातो. त्याचबरोबर इतर राहिलेला दोन ते तीन टन हा देशांतर्गत बाजारपेठेमध्ये विकला जातो. या द्राक्षाला जागतिक बाजारपेठेमध्ये चांगली मागणी असून या द्राक्षाचे आयुर्वेदिक गुण असल्यामुळे नानासाहेब पर्पल जम्बो ही द्राक्षे सध्या मलेशिया या देशामध्ये निर्यात होतात. यापूर्वी माझ्या शेतातील द्राक्षे सौदी अरेबिया, दुबई, चीन, रशिया, बांगलादेश या देशामध्ये निर्यात झालेले आहेत. यातून सरासरी आत्तापर्यंत बेचाळीस एकरामध्ये तीनशे पंच्याहत्तर टन द्राक्षे एक्सपोर्ट झालेले असून अजून एक चार ते पाच एकरामध्ये काढणी सुरू आहे. द्राक्षाची जी वर्षभर मेहनत असते यामध्ये एप्रिल महिन्यामध्ये खरड छाटणी, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये नंतर पीक पीक कापणीसाठी घेतले जातात आणि जवळजवळ एकशे तीस ते पस्तीस दिवसामध्ये ही द्राक्षे तयार होत असतात. या द्राक्षाच्या पाणी सिंचन योजनेसाठी जवळजवळ सात कोटी लिटरचे प्रत्येकी तीन शेततळी केले असून याच्यावरती मोटार बसवून या बागेला पाणी पुरवठा केला जातो. त्याचबरोबर या बागेतून वर्षाला बारा ते पंधरा लाख प्रति एकर एवढा उत्पन्न होते. अडीच ते तीन लाख रुपये खर्च होतो आणि बाकीचे पैसे हे याच्यातून तयार होतात. अशा पद्धतीने ही शेतीची मशागत आणि शेतीचं उत्पन्न चालू असतं. सर्वसाधारण ऐंशी ते पंच्याऐंशी एकर जमिनी जमीन असून यापैकी बाकीचे क्षेत्र हे जनावरांसाठी चारा, ऊस, केळी, डाळिंब यामध्ये केले जाते, पण जास्तीत जास्त क्षेत्र हे द्राक्ष पिकाखाली आहेत. आत्ता जवळजवळ बेचाळीस एकर एकूण द्राक्ष आहेत. त्यापैकी पस्तीस एकर द्राक्ष, पस्तीस ते छत्तीस एकर द्राक्ष ही कटिंग झालेले आहेत. आत्तापर्यंत दुबई, त्याचबरोबर Saudi Arabia, Malaysia, Singapore, Bangladesh या देशामध्ये निर्यात झालेले आहेत. जवळजवळ तीनशे पंच्याहत्तर टन द्राक्ष आत्तापर्यंत निर्यात झालेले आहेत. या द्राक्षाला एकशे अकरा रुपयापासून एकशे एकवीस रुपयापासून सत्तर रुपयापर्यंत काही ठिकाणी दर मिळालेला आहे. देशांतर्गत पासष्ट ते सत्तर रुपये दर मिळालेला आहे. यामध्ये हैदराबाद असेल, त्याचबरोबर आंध्र प्रदेश असेल, या ठिकाणी द्राक्ष बऱ्यापैकी निर्यात होतात, पाठवले जातात. कोरोनाच्या काळानंतर द्राक्ष बागायतदारांच्या अडचणी वाढलेल्या आहेत. भारत सरकारच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी द्राक्ष निर्यातीसाठी परवानगी मिळत असते, काही अनुदान दिलं जातं. परंतु गेल्या दोन तीन वर्षामध्ये द्राक्ष बागा संकटात आल्या, द्राक्ष बागायतदाराचे अतोनात हाल झाले. परंतु सगळ्यात जास्त द्राक्ष खरेदी करणारा दर देऊन म्हणजे चीन चीन देशामध्ये द्राक्ष जर एक्सपोर्ट झाली तर बऱ्यापैकी त्या देशातून दर मिळत असतो, पैसा शेतकऱ्यांना मिळत असतो. केंद्र सरकारने शेतकऱ्याच्या द्राक्ष बागायतदारांना एक्सपोर्ट करण्यासाठी, निर्यात करण्यासाठी त्याच्यावरती ठराविक रकमेवरती अनुदान दिलं पाहिजे. टनाला प्रति टनाला काही अनुदान, त्याच्यावरती जी एक्सपोर्ट ड्युटी लावलेली आहे ती जी ड्युटी आहे ती कमी करावी आणि शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान जर दिलं तर ह्या शेतकऱ्यांचे जवळजवळ महाराष्ट्रातील शेतकऱ्याचा ऐंशी टक्के वाटा हा निर्यातीमध्ये आहे. मग त्यामध्ये युरोप कंट्री युरोपमधील देश असतील, त्याचबरोबर इतर आशिया खंडातील काही देश असतील, या देशामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात निर्यात होईल. राजकारण आणि शेती याला एकत्र करून आपलं मुख्य उपजीविकेचे साधन हे शेती आहे आणि शेतीपासून उपजीविका करून जास्तीत जास्त उत्पन्न घेऊन अत्याधुनिक यंत्रणेचा वापर करून आपण शेती करत असतो, तंत्रज्ञानाचा वापर करून शेती करत असतो, मशिनरीचा वापर करून शेती करत असतो. रोज आपण सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून सकाळी साडेसात आठ वाजेपर्यंत शेतीमध्ये कोणकोणत्या गोष्टी चाललेल्या आहेत, कोणकोणती शेतीची मशागतीची कामे चालू आहेत, इतर कोणत्या गोष्टी चालू आहेत याचा रोज आढावा घेतला जातो. सकाळी सगळं नियोजन केलं जातं आणि सकाळी दहा नंतर दिवसभर मग राजकारणामध्ये इतर कामासाठी समाजकारणामध्ये भाग घेतला जातो. या याच्यामध्ये औषध औषध फवारणीचं वेळापत्रक असेल, खरड छाटणीचं वेळापत्रक असेल, कोणत्या दिवशी कोणत्या प्लॉटमध्ये कोणतं औषध मारलेलं आहे, त्यामध्ये काय मशागत केलेली आहे, काय काम चाललेलं आहे, शेतमजुराचं काय काम चाललेलं आहे याचा आढावा घेतला जातो आणि त्याच्यानुसार दुसऱ्या दिवशी कोणत्या गोष्टीची कमतरता आहे, काय त्याच्यामध्ये केलं पाहिजे, हे मॅनेजर आणि कामगार यांच्याबरोबर एकत्र बसून आढावा घेऊन नियोजन केलं जातं.